Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला आता खरं तर आपण सुरुवात करूयात. तर बघा मग आज आहे आपला ऑनलाईन फ्री म्हणजेच मोफत ब्लाऊज क्लासचा सत्तावीसावा दिवस. तर बघा बोल बोल करता सव्वीस दिवस झालेले आहेत आणि ह्या सव्वीस दिवसात आपण काय शिकलेलो आहोत सो इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगते, जेणेकरून तुम्हाला पुढचं शिकण्यामध्ये लिंक लागेल. त्याचबरोबर जर का एखाद्या क्लासचा व्हिडिओ तुमचा मिस झाला असेल तर ते व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकतात किंवा मी तुम्हाला लिंकसुद्धा कम्युनिटी बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून ते व्हिडिओ तुम्हाला इझिली मिळतील, खूप शोधावं लागणार नाही. सो बघा मग आता खरं तर आपण ह्या क्लास जो होता तो अगदी बेसिकपासून स्टार्ट केला होता. म्हणजेच मी तुम्हाला मशीन कसं चालवायचं, ब्लाऊजवरून मापं घे कशी घ्यायची, बॉडी मेजरमेंट म्हणजेच कस्टमरच्या अंगावरून मापं कसं घ्यायचं हे सगळं व्यवस्थित सांगितलं होतं. आणि त्यानंतर आपले फायनली आतापर्यंत तीन ब्लाऊज कंप्लीट स्टिच झालेले आहे आणि चौथा आता आपण घेतलेला आहे. सो हे जे काही तीन ब्लाऊज आहे त्यामध्ये पहिला होता कटोरी विदाऊट अस्तरचा, त्यानंतर आपण घेतलेला आहे फोर टक्स विथ क्रॉसपट्टीचा आणि प्रिन्सेस. तर हे तिन्ही पण ब्लाऊजची मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग सगळं अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा किंवा आपले हे आधीचे जे काही व्हिडिओज आहेत तर ते बघून घर बसल्या इझिली ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करता यावं, ते सुद्धा अगदी परफेक्ट, नुसतं शिवूनच नाही तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित कसं स्टिच करावं हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि यानंतर आपण चौथा ब्लाऊज घेतला होता तो म्हणजे boat neck. Boat neck with म्हणजे जो काही पुढचा पार्ट आहे तर तो त्याचा होता प्रिन्सेस. बोटनेक ज्या वेळेस असतो त्यावेळेस आपण पुढे फोर टक्स वन टक्स सुद्धा घेऊ शकतो, पण आपण आता सध्या घेतलेला आहे प्रिन्सेस ब्लाऊज. तर जर प्रिन्सेस ब्लाऊज असेल आणि बोटनेक असेल तर तो कसा कटिंग करायचा तर हे आपण बघितलेलं आहे. त्याचबरोबर स्टिच कसा करायचा, पुढचा भाग संपूर्ण स्टिच झालेला आहे, बाहीसुद्धा छान अशी डिझाईनची आहे आणि बाहीचा डिझाईनचा याआधी मी व्हिडिओ टाकलेला आहे. त्याचबरोबर त्याचा जो काही बॅक पार्ट आहे तर त्याचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आता आपल्याला हा जो काही ब्लाऊज आहे तर हा म्हणजे याचं पुढचं जे उरलेलं आहे तर ते स्टिच करायचं आहे. याचाच अर्थ आज आपल्याला ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग टाकायची आहे. बऱ्याचदा फिटिंगची लाईन सरळ येत नाही, मुंड्यातले जॉईंट खालीवर होतात, फिटिंग टाकताना बरंचसं कन्फ्युजन असतं आणि फिटिंगला सुद्धा व्यवस्थित बसत नाही, एक तर टाईट होतो एक तर लूज होतो. सो तसं होऊ नये त्यासाठी कशा पद्धतीने फिटिंग टाकावी तर हे सांगणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊजची फिटिंग ही फक्त एका गोष्टीवर डिपेंड नसते, तर ती डिपेंड असते की आपण शोल्डर कसं जोडतोय, बाही कशी जोडतोय, बाही जोडण्याच्या आधी कुठल्या गोष्टी चेक करायच्या जेणेकरून पुढे मुंड्यातले पॉईंट्स वर खाली होणार नाही, आपल्या पुढं काही फिटिंगला प्रॉब्लेम येऊ नये. त्यासाठी बाही जोडण्याच्या आधी जी काही स्टेप असते तर ती तुम्ही फॉलो करताय की नाही, तर ते सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे फिटिंग कशी टाकायची, त्याचबरोबर बाही जोडल्यानंतर आपले पॉईंट कोणते कुठले चेक करायचे, तर हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट ब्लाऊजला फिटिंग टाकता येईल. हा जो काही ब्लाऊज आहे तर हा आहे बोट नेकचा, boat neck with princess. So नक्कीच तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने किंवा कुठल्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत ब्लाऊजला फिटिंग टाकावी, जेणेकरून फिटिंगची लाईनसुद्धा सरळ येईल आणि कस्टमरला ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. सो या पद्धतीने तुम्ही स्टिच करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी ब्लाऊजला फिटिंग नक्कीच टाकता येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर मग आज आपण आता उरलेला ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात करूया. तर इथे बघू शकतात की ह्या ब्लाऊजचा पुढचा भाग एकदम कंप्लीट प्रॉपर फिनिशिंग सहित ऑलरेडी आपला स्टिच झालेला आहे आणि याचा कटिंगचा डिटेल व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ बघून परफेक्ट कटिंग सहजच करता येईल. हुक लुक पट्टी, गळापट्टी सगळं कंप्लीट. त्यानंतर याची स्लीव्ह सुद्धा छान अशी एकदम कमीत कमी कपड्यामध्ये काट यूज करून आपण छोटीशी फुगाबाही इथे रेडी केलेली आहे आणि ही सुद्धा खूप सुंदर दिसते. त्यानंतर हा आहे याचा back part. New trending boat neck मधली ही डिझाईन बनवलेली आहे आणि याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ म्हणजे बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईनचा आणि ब्लाऊज कटिंगचा तर याआधी टाकलेला आहे. तर सगळ्यांची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करते, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ इझिली मिळून जाईल. ठीक आहे, सो चला आता आज आपल्याला ब्लाऊजला फिटिंग टाकायची आहे. तर फिटिंग टाकणं फक्त एका फिटिंगवर डिपेंड नसतं, तर शोल्डर कसं जोडायचं, बाही कशी जोडायची, बाही जोडायची आधी कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, तर या सगळ्या गोष्टींवर ते डिपेंड असतं. सो चला मग आता सगळ्यात आधी आपल्याला शोल्डर इथे जोडून घ्यायचं. तर बॅक पार्ट सरळ ठेवायचा आहे आणि जेवढी तुमची ब्लाऊजची उंची असेल ना त्याची मार्किंग करायची. तर ब्लाऊजची उंची आहे इथे तेरा, तर बघा मी इथे तेरा इंचाला मार्किंग केली. साधारणतः अर्धा इंच आपलं उरतंय वरच्या साईडला एक्स्ट्राचं, कारण तुम्हाला माहित आहे उंचीमध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेत असतो कटिंग करताना. सो अर्धा इंच शोल्डर आणि अर्धा इंच आपल्या कमरेच्या पार्टमध्ये जात असतं. सो दोन्ही साईडला तेरा तेरा इंचाची मार्किंग केली, अर्धा अर्धा इंच आपल्याला इथे मार्जिन उरलेला आहे. आता यावर आपल्याला जो काही पुढचा भाग आहे तर तो उलटा ठेवायचा आहे. लक्षात राहू द्या, बॅक पार्ट सरळ आणि पुढचा भाग उलटा ठेवायचा. आणि आपण आता जिथे मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढाच मार्जिन पकडत इथे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे.
शोल्डर जोडताना दोन्ही पण पार्ट व्यवस्थित एकाच लेवलमध्ये पकडायचे आहे, वर खाली खालीवर असं होऊन देऊ नका. त्याचबरोबर एकसारखं मार्जिन पकडायचं आहे आणि सिंपल टीप टाकायची. आता शोल्डरला नेहमी डबल टीप द्यायची, त्याचबरोबर सुरुवातीला आणि शेवटी सुद्धा डबल टीप देऊन लॉक करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही. म्हणजे गळ्याच्या साईडला पण निघायला नको शिलाई आपली टीप आणि मुंड्याच्या साईडला सुद्धा नको. तर बघा अशा पद्धतीने परफेक्ट असं शोल्डर आपण इथे जोडून घेतलेला आहे. आता हे मी तुम्हाला ओपन करून दाखवते, बघा किती व्यवस्थित जोडलं गेलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा शोल्डर सुद्धा आपण जोडून घेऊयात. आणि इथे सुद्धा ब्लाऊजची उंचीची मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन उरतंय बरोबर त्याच लेवलवर आपल्याला इथे शोल्डर खरं तर जोडून घ्यायचं आहे. तर बघा मग इथे टीप मारली, आता इथे डबल टिप देऊन घेऊयात आपण. स्टार्टिंगला एंडिंगला सुद्धा डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आता बघा हा जो काही ब्लाऊज आहे ना तर हा आपल्याला ह्या पद्धतीने सरळ करायचा आहे. आणि शोल्डर बघा इथे किंचितसं एक्स्ट्रा होतं तर ते कट करून व्यवस्थित सरळ करून घ्यायचं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा बघा जे काही किंचितसं एक्स्ट्राचा असेल तर ते कट करून आपल्याला इथे व्यवस्थित सेम करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर शोल्डर जोडलं तर ब्लाऊजची उंची कधीच कमी जास्त सुद्धा होत नाही किंवा शोल्डर सुद्धा उतरण्याचे चान्सेस राहत नाही. यानंतर आता बाही जोडायची आहे. पण बाही जोडण्याच्या आधी ही जी काही स्टेप आहे ही खूप इम्पॉर्टंट आहे. बघा हुकपट्टीच्या तिथे व्यवस्थित सेंटरला हुकपट्टी ठेवून आपल्याला किंचितसं जे वरच्या साईडने एक्स्ट्रा असेल तर ते पण कट करायचं आहे आणि जो काही कमरेचा पार्ट कुठपर्यंत येतोय त्याची सुद्धा मार्किंग करायची. लूप पट्टीच्या साईडला सुद्धा सेम लूप पट्टी सोडून जिथपर्यंत आपली कमर येते म्हणजे पुढचा भाग येतोय साईड पार्टला तर तिथे मार्किंग करायची. तर ते लगेच कट करायचं नाहीये, तर ते नंतर करायचं असतं, पण आधीच हे व्यवस्थित चेक करायचं जेणेकरून मुंड्यातले जॉईंट आपले खालीवर होत नाही. त्यानंतर ह्या दोन्ही स्लीव्ज रेडी झालेल्या आहे. मी पुन्हा सांगते, याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ या आधी टाकलेला आहे. तर बघा ह्या ज्या काही बाही आहे ना तर ह्या व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडला आपल्याला ठेवून घ्यायच्या आहे. खोलगट भाग बरोबर पुढे येईल याची काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे आणि जेवढी बाही लांबी असेल त्याची आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही बाही लांबी आहे तर ती आहे पाच इंच. तर बघा इथून बरोबर मार्किंग करायची आहे आणि जवळजवळ अर्धा इंच तरी आपल्याला इथे मार्जिन उरते म्हणजे बाही जोडणं व्यवस्थित होईल. ठीक आहे, आता तीच बरोबर मध्यभागीची मार्किंग सुद्धा आतल्या साईडने करून घ्यायची आहे. इथे कट मारला तर बऱ्याचदा ब्लाऊजचे धागे निघतात, त्यामुळे डायरेक्ट चॉकने मार्किंग केली तरी चालते, वरूनही करायची ना आतल्या साईडने पण करायची, म्हणजे बाही जोडणं सुद्धा आपल्याला इझी जातं. त्यानंतर हा ब्लाऊजचा पार्ट सरळ ठेवायचा आहे, त्यावर आपल्याला ही बाही उलटी ठेवायची, अशा पद्धतीने ठेवायची की खोलगट भाग पुढे येईल आणि एकदा चेक करायचं आहे की आपल्याला बाही पुरत आहे की नाही. सो आपल्याला व्यवस्थित पुरत आहे, तर आता आपण ती जोडायला सुरुवात करूयात. तर बघा मग आता डिझाईन सेंटरला असली तर आपण मध्यभागीपासून जोडत असतो, इथे तसं काही गरज नाही, त्यामुळे मग मी स्टार्टिंगपासून इथे जोडायला सुरुवात केली. फक्त लक्षात राहू द्या, बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन उरतंय बरोबर तेवढंच मार्जिन पकडत आपल्याला इथे बाही जोडून घ्यायची आहे. मार्जिन कमी जास्त होऊ देऊ नका. त्याचबरोबर बाही जोडताना खूप लूज पण सोडायची नाही आणि खूप खेचायची सुद्धा नाहीये, कारण की मुंड्याचा शेप सुद्धा गोलाकार आहे आणि बाहीचा सुद्धा. त्यामुळे काय होतं की ताणली की बाही ताणली जाते आणि बरेचशी एक्स्ट्रा येते आणि एक्स्ट्रा झालेली बाही ज्यावेळेस आपण कट करतो आणि ब्लाऊज घालतो तर ती अजिबात व्यवस्थित आपल्याला बाही पूर बसतच नाही, अनकम्फर्ट फील होतं, खेचल्यासारखी होते. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय व्यवस्थित आपल्याला ती जोडून घ्यायची. त्यानंतर मुंड्यातले जॉईंट मॅच होत आहे का, बाही ते साईड फिटिंग बरोबर पुढचा मागचा भाग व्यवस्थित एकावर एक येतोय का नाही, तर ते आपल्याला इथे चेक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर ते बरोबर आलेलं आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची बाही सुद्धा आपण इथे जोडून घेऊयात. आणि इथे सुद्धा इम्पॉर्टंट पॉईंट हाच आहे की बाही उलटी ठेवायची आहे आणि खोलगट भाग पुढे आला पाहिजे आणि सेंटरला बरोबर बाही ठेवून मोजून घ्यायची, आपल्याला व्यवस्थित पुरत आहे ना. ठीक आहे, आणि आता आपण ती जोडायला सुरुवात करूयात. मी पुन्हा सांगते, बाही लांबी पाच इंच आहे. पाच इंचाचे मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन उरतंय तेवढं बरोबर एकसारखं मार्जिन पकडत खरं तर आपल्याला इथे ही बाही जोडून घ्यायची आहे. सो बघा, मग मी अतिशय सावकाश व्यवस्थित थोडं थोडं पकडत इथे बाही लावत आहे, कारण की खालचा आणि वरचा म्हणजे बाहीचा पार्ट आणि खालचा ब्लाऊजचा पार्ट कमी जास्त मार्जिन पण व्हायला नकोय. कमी जास्त झालं तरी ते अनकम्फर्ट दिसतं, फुगल्यासारखं दिसतं. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक व्यवस्थित एकावर एक पकडत आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आहे, ती सुद्धा न खेचता. ठीक आहे, सो बघा मग अशा पद्धतीने आपण एकदम छान परफेक्ट अशी बाही जोडून घेतलेली आहे. सो आता इकडची बाही सुद्धा जोडून झाल्यानंतर मुंड्यातले जॉईंट साईड फिटिंग व्यवस्थित येते की नाही तर ते आपल्याला एकदा इथे चेक करून घ्यायचं आहे. सो मग ते आपण बघा ह्या पद्धतीने चेक करून घेऊयात आणि जर का एखाद्या लाईनीचा फरक असेल तर शिलाई मारून ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता आपल्याला इथे स्लीव्हजला द्यायची आहे डबल टिप, दोन्ही पण स्लीव्हजला. तर मग काय करायचं, डबल टिप देण्याच्या आधी मी ज्या पद्धतीने मुंड्यातले जॉईंट आपली फिटिंग बरोबर एकावर एक येते की नाही, पुढचा मागचा भाग कमी जास्त तर होत नाही ना, तर हे चेक करायचं आणि मगच तुम्ही इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. असंही बाही जोडताना आपण सेंटरपासून कमरेचं माप मुंड्याच्या साईडला किंचितसं एक्स्ट्रा होतं तर ते आपण कट केलेलं आहे, त्यामुळे खरं तर मुंड्यातली जॉईंट खालीवर होणारच नाही, पण तरी सुद्धा तेवढं एक व्यवस्थित काळजीपूर्वक चेक करून घ्यायचं आहे. सो बघा मग फायनली दोन्ही पण साईडला आपण इथे स्लीव्हजला डबल टिप देऊन घेतलेली आहे. सो बघा शोल्डर जोडताना पण डबल टिप द्यायची होती आणि बाहीला सुद्धा. खरं तर संपूर्ण ब्लाऊज स्टिच करता करता मी जिथे जिथे तुम्हाला याआधी सुद्धा सांगितलेलं आहे की डबल टिप द्यायची आहे तर तिथे तिथे तुम्ही आठवणीने डबल टिप देऊन घ्यायची. सो बघा मग या पद्धतीने इथे आपलं हे झालेलं आहे. त्यानंतर ब्लाऊज सरळ असतानाच आपल्याला एक सिंपल टिप टाकून घ्यायची आहे. ही टिप मारताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे. त्याचबरोबर बाहीचा जॉईंट म्हणजे मुंड्यातला जो काही जॉईंट दिसतोय बाहीचा आणि खालचा, तर तो एकतर आतला जो काही कपडा आहे तर तो खाली फोल्ड करा किंवा एकतर वरती करा.
पण एक खाली एक वरती करू नका. आणि किंचितसं जे एक्स्ट्राचं होतं बघा कमरेचा नाही का आपण आधीच बाही लावताना जी मार्किंग केली होती तर बरोबर त्याच मार्किंगच्या लेवलमध्ये आपण जोडलं होतं आणि आता ते कट करून घेतलं. तर बघा किती परफेक्ट असं तुम्हाला हे दिसत असेल. ऑब्वियस आता आपली फिटिंग सुद्धा परफेक्टच येणार आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपल्याला दुसऱ्या साईडचं सुद्धा जोडून घ्यायचं आहे आणि तिथे सुद्धा जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट पॉइंट आहे की जो काही जॉईंटचा पार्ट आहे आता तो आधीचा जोडताना जसं केलेला आहे एक तर खाली एक तर वरती त्याच पद्धतीने करायचं आहे, म्हणजे फिटिंगला प्रॉब्लेम यायला नको. त्याचबरोबर सेंटरपासून आपण बरोबर कमरेचा पार्ट इथे चेक करत होतो की तो पार्ट कुठपर्यंत येतोय, तर त्याच लेवलमध्ये आपल्याला इथे तिरकी अशी टीप टाकून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि आता आपल्याला ते एक्स्ट्रा कट करायचं. तुम्हाला माहित आहे की बॅक पार्टला आपण डायरेक्ट जेवढं वरती असतं तेवढंच मार्किंग करतो, त्यामुळे हे किंचितसं थोडंसं टक्स टाकल्यानंतर वगैरे एक्स्ट्रा येतच असतं, तर ते फिटिंगच्या वेळेस आपल्याला कट करायचं असतं. ठीक आहे, सो बघा मग अशा पद्धतीने परफेक्ट आपण इथे दोन्ही साईडने जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायची आहे ब्लाऊजला फिटिंग. तर ब्लाऊज ह्या पद्धतीने व्यवस्थित उलटा करून घ्यायचा आहे, त्याचबरोबर साईडने व्यवस्थित प्रेस करायचा आहे एकदम घडीवर घडी व्यवस्थित, कारण की हे जर व्यवस्थित सेट झालं नाही तर फिटिंग आपली चुकू शकते. त्यासाठी हे व्यवस्थित सेट करणं मोस्ट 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 इम्पॉर्टंट आहे. सो बघा मग एकदम व्यवस्थित इथे सगळ्यात आधी प्रेस करून घ्यायचं. हुक पट्टी बरोबर सेंटरला ठेवायची आहे, लूप पट्टी एक इंचाची सोडून सेंटरला ठेवायची आणि इथे एक पिन लावायची. त्याचबरोबर इथे सुद्धा एक पिन लावून घ्यायची, जेणेकरून फिटिंग टाकताना ते हलणार नाही आणि आपली फिटिंग एकदम परफेक्ट येईल. ठीक आहे, या पद्धतीने ठेवल्यानंतर आता आपल्याला हुक पट्टीवर ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि छातीचा चौथ्या भागाची मार्किंग करायची, ती म्हणजे आता आठ इंचाची. तर बघा मग बरोबर इथे टेप ठेवायचा आहे आणि मी इथे आठ इंचाला मार्किंग करून घेते. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मार्किंग करायची आहे. फक्त फरक एवढाच आहे की दुसऱ्या साईडला एक इंचाची जी काही आपली लूप पट्टी आहे तर ती सोडून टेप ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला छातीचा चौथा भाग म्हणजेच इथे आहे आठ, तुमचा आठ असेल, साडेसात असेल, साडेआठ असेल, नऊ असेल, साडेनऊ, दहा, तुमच्या साईजवर डिपेंड आहे, पण लक्षात राहू दे छातीच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची आहे. ठीक आहे, यानंतर कमरेचा चौथा भाग घ्यायचा, बरोबर पुन्हा आता हुक पट्टीवर टेप ठेवायचा आहे आणि जेवढी छाती असेल त्याचा चौथा भाग म्हणजे मी इथे सात चौक अठ्ठावीस तर सातला मार्किंग केली. सेम दुसऱ्या साईडने सुद्धा लूप पट्टी सोडून टेप ठेवायचा आहे आणि मग इथे मी सातला मार्किंग करून घेतली म्हणजे कमरेच्या चौथ्या भागाची. ठीक आहे, हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, हुक पट्टीपासून कशी मार्किंग करायची आणि लूप पट्टीपासून कशी. त्यानंतर दंडघेर आहे दहा, तर मी इथे पाचला मार्किंग करून घेतलेली आहे बघा. सेम त्याच पद्धतीने आता आपण इथे सुद्धा दुसऱ्या साईडला पाच इंचाला मार्किंग करून घेणार आहोत. म्हणजे जेवढा तुमचा दंडघेर असेल ना तर त्याचा आपल्याला खरं तर निम्म घ्यायचं असतं. ठीक आहे, तर बघा इथून इथे मार्किंग केली.
आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा तशीच मार्किंग आपल्याला खरं तर इथे करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे फिटिंग टाकायची आहे. एकदा फिटिंगची लाईन चेक करून घ्यायची आहे, बरोबर आपला फिटिंगचा मुंडा वगैरे येत आहे की नाही. आणि त्यानंतर बघा मग इथून ही लाईन आणि इथून इथे, तर फिटिंगची लाईन आपण आता इथे ड्रॉ करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने इथलं सुद्धा आपल्याला तसंच मार्क करायचं आहे बघा. तर तुमच्या इथे लक्षात येईल की फिटिंगची लाईन एकदम प्रॉपर अशी सरळ आलेली आहे. याचाच अर्थ आपलं कटिंग आणि स्टिचिंग आणि आतापर्यंतची फिटिंगची मार्किंग सगळं एकदम परफेक्ट झालेलं आहे. सो आता आपल्याला इथे जी काही आपण मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा मग आता फिटिंग टाकताना आपल्याला सुरुवातीला डबल टिप द्यायची आहे आणि तिथे व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघायला नको खरं तर यासाठी. तर बघा मग डबल टिप दिलेली आहे, व्यवस्थित हे एकसारखं पकडायचं आहे आता खालचं सुद्धा, आणि मग आपल्याला इथे व्यवस्थित टीप टाकून घ्यायची आहे. आता टीप मारताना जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपली टीप येईल, याची आपल्याला खरं तर इथे काळजी घ्यायची आहे. आणि लास्टला सुद्धा बघा डबल टिप देऊन आपण लॉक करून घेतलेला आहे. आता सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा व्यवस्थित जी मार्किंग केलेली आहे त्यावरच टीप टाकून घ्यायची आहे. तर तुमच्या लक्षात येईल की दोन्ही साईडच्या फिटिंगची जी काही लाईन आपण ड्रॉ केलेली आहे तर ती एकदम परफेक्ट आहे. फक्त आता टीप मारताना खालचा वरचा पार्ट हलू देऊ नका सेंटरपासून बरोबर, म्हणजे आपली फिटिंग चुकणार नाही. नाहीतर बऱ्याचदा टीप मारताना जरी पुढे मागं झालं तरी ते चुकण्याचे चान्सेस असतात. सो तेवढ्या गोष्टीची आपल्याला इथे खरं तर काळजी घ्यायची आहे. तर बघा मग फायनली दोन्ही साईडला आपण टीप टाकलेली आहे. त्यानंतर आता दोन्ही साईडला आपल्याला तीन ते चार एक्स्ट्राच्या टिपा मारून घ्यायच्या असतात, पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवून. तर त्या सुद्धा आता आपण दोन्ही साईडला इथे मारून घेऊयात. म्हणजे कसं कस्टमरला जर नंतर वाटलं की ब्लाऊज लूज होतोय, टाईट होतोय, तर ती शिलाई ओपन करण्यासाठी त्यांच्याकडे मार्जिन हवं. सो खरं तर यासाठी आपल्याला इथे एक्स्ट्राच्या शिलाई मारून घ्यायची असते. सो तुम्ही सुद्धा मारून घ्यायची. ठीक आहे. सो सेम ह्याच पद्धतीने आता मी दुसऱ्या साईडला सुद्धा इथे टीप मारून घेते. आणि हा जो काही ब्लाऊज आहे त्याची जी काही फिटिंग आहे तर तुमच्या खरं तर लक्षात येईल की किती प्रॉपर अशी सरळ आलेली आहे. आता आपण हा ब्लाऊज मी म्हणजे सरळ करून बघूयात की त्याची फिनिशिंग लुक कसा आलेला आहे ते. सो बघा मग फायनली बोटनेक मधला आपला प्रिन्सेस ब्लाऊज इथे कंप्लीट झालेला आहे. छान असा डिझायनर, बाही पण मस्त डिझाईनची आहे, फिटिंगची लाईन सरळ आलेली आहे, मुंड्यातले जॉईंट सुद्धा परफेक्ट आलेले आहे, कुठेही खालीवर झालेले नाहीये. बॅकनेकची डिझाईन सुद्धा खूप छान लेटेस्ट ट्रेंडिंग अशी आहे आणि मस्त असा डिझायनर ब्लाऊज मस्त असं सुंदर पफ सहित फायनली रेडी झालेला आहे.
सो बघा मग तुम्ही इथे बघू शकतात की प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ इतका छान आलेला आहे की हा ब्लाऊज नक्कीच आपल्याला फिटिंगला खूप म्हणजे खूप सुंदर आणि परफेक्ट बसणार आहे. फिटिंगची लाईन सुद्धा एकदम सरळ आलेली आहे. ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा खूप छान आलेली आहे. खरं तर बघितल्यावरच लक्षात येतंय ब्लाऊजच्या लुकवरून की ब्लाऊज किती सुंदर असा बसणार आहे. सो तुम्ही सुद्धा सेम ह्याच पद्धतीने कटिंग स्टिचिंग करा, नक्कीच तुमचा सुद्धा ब्लाऊज असा छान परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग सहित तयार होईल. ठीक आहे, त्याचबरोबर याची जी काही बाही आहे तर ती सुद्धा आपण एकदम कमीत कमी कपड्यामध्ये काठ यूज करून छान अशी ट्रेंडिंग फुगा बाही बनवलेली आहे छोट्या बाहीवर. बऱ्याचदा छोट्या बाहीवर डिझाईन कशी बनवावी सुचत नाही, सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. आणि याचा सुद्धा मी कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी टाकलेला आहे, सो तुम्ही तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कशा पद्धतीने स्टिच करावी ही बाही कमी कपड्यामध्ये कमी ब्लाऊज पीसमध्ये, तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. कारण की फक्त ऐंशी सेंटीमीटर हा ब्लाऊज पीस होता, त्याचबरोबर याची उंची वगैरे सगळं जास्त होतं, सो तरी सुद्धा एकदम परफेक्ट असा ब्लाऊज आपण इथे रेडी केलेला आहे, व्यवस्थित सगळं मॅनेज करून. ठीक आहे, सो याची जी काही बॅकनेक डिझाईन आहे ना, खरं तर ती सुद्धा खूप सुंदर आणि ट्रेंडिंग आहे. आरी वर्कचे इथे बीड्स यूज केलेले आहे आपण आणि त्यामुळे तर ह्या डिझाईनला खूप सुंदर असं लुक आलेला आहे. लेस सुद्धा छान डिझायनर आहे. सो फायनली खूप छान असा आपला हा ब्लाऊज रेडी झाला. सो तुम्ही सुद्धा असा ब्लाऊज नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या ब्लाऊजमुळे साडीला खूप सुंदर असं लुक येईल आणि I hope so असा छानसा डिझायनर ब्लाऊज तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो तुमच्या कस्टमरला सुद्धा अशा डिझायनर ब्लाऊजची आयडिया तुम्ही नक्कीच देऊन बघा. ठीक आहे.
सो तर बघा मग खरं तर फायनली आपला कंप्लीट ब्लाऊज हा स्टिच झालेला आहे. नक्कीच तुमच्या लक्षात आलेला असेल की हा कसा स्टिच करायचा आणि आजचा जो काही पॉईंट होता तो म्हणजे फिटिंग, शोल्डर जोडणे, बाही जोडणे, फिटिंग टाकणे. तर हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट ब्लाऊजला फिटिंग टाकता यावी यासाठी. सो या पद्धतीने फिटिंग तुम्ही टाकून बघा, नक्कीच फिटिंग परफेक्ट येणार आहे. पण जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.